आमदार अपात्रतेच्या निर्णयावरून सुषमा अंधारे यांनी देखील आता हल्लाबोल केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की आमदार अपात्रतेच्या निकालाचं काही कौतुक नाही. कालच्या या निकालानंतर गद्दार गँगच्या अनेक लोकांनी काल जल्लोष देखील करत वेगवेगळ्या प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आहे. हा घराणेशाहीला आम्ही खिळी बसवतोय, हा सत्याचा विजय आहे, गुणवत्तेचा विजय झाला आहे. त्या सगळ्यांना घराणेशाहीवर विजय मिळवायचा असेल तर शिंदेंनी पहिल्यांदा श्रीकांत शिंदे यांस राजकारण सोडून मेडिकल प्रॅक्टिसमध्ये गुणवत्ता सिद्ध करायला सांगा आणि सरनाईक गोगावले असतील तर भुसे किंवा दादा भुसे हे असतील, सर्वांनी आपल्या मुलांना राजकारण सोडून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःला सिद्ध करायला सांगावं, असा देखील हल्लाबोल सुषमा अंधारे यांनी शिंदे गटाच्या नेत्यांवर देखील केला आहे.
कालच्या निकालानंतर गद्दार गँगच्या अनेक लोकांनी फार जल्लोष करत वेगवेगळ्या प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. हा घराणेशाहीला आम्ही खीळ बसवतोय किंवा सत्याचा विजय झाला, गुणवत्तेचा विजय झाला, सरकार आता स्थिर राहील, blah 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 blah. त्या सगळ्यांना आमची एवढीच विनंती आहे की जर तुम्हाला घराणेशाहीवर बोलण्याचा नैतिक अधिकार मिळवायचा असेल तर शिंदे साहेब पहिल्यांदा श्रीकांत शिंदे यांना राजकारण सोडून मेडिकल प्रॅक्टिसमध्ये स्वतःला गुणवत्ता सिद्ध करायला सांगा. आणि सरनाईक असतील, गोगावले असतील, भुसे असतील, या सगळ्याच लोकांनी आपापल्या पोरांना राजकारणातनं वगळून वेगवेगळ्या क्षेत्रात स्वतःला सिद्ध करायला सांगावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जर तुमच्याकडे खरंच सत्य आहे, गुणवत्ता आहे, हिंमत आहे, ताकद आहे, कर्तृत्व आहे आणि महाराष्ट्राच्या जनतानं तुम्हाला स्वीकारले असा तुमचा भ्रम आहे, तर तुमचा भ्रम सत्यात उतरवण्यासाठी एक निवडणूक. शिंदे साहेब, फडणवीस साहेब, जर खरंच तुमच्यात गुणवत्ता असेल तर एक निवडणूक तुम्ही बॅलेट बॉक्सवर घेऊन दाखवा. महाराष्ट्राची जनता तुमची लायकी नक्की दाखवेल.